आरतीला आज ऑफिसमधून यायला थोडासा उशीर झाला. ती आली तेव्हा ऑफिसची बस पूर्णपणे भरली होती. आज तिला सगळा प्रवास उभं राहूनच करावा लागणार होता. उभं राहून राहून तिची कंबर आणि पाठ खूप आखडली होती आणि उरलेली सगळी कसर रस्त्यावर पडलेल्या छोट्या मोठ्या खड्ड्यांनी भरून काढली. बसमध्ये तिला एवढे धक्के बसले होते की उभ्या उभ्याच तिचे डोळे बंद व्हायला लागले होते. बसमधून खाली उतरल्यावर मोकळ्या हवेत आरतीने मोठा श्वास घेतला. सगळ्यात अगोदर तिने सासूची मेडिकलमधून औषधं घेतली. घरी गेल्यावर तिने पर्स सोफ्यावर एका बाजूला ठेवली आणि एखाद्या मुडद्यासारखी सोफ्यावर पसरली. तेवढ्यात घरातली कामवाली गंगू तिच्यासाठी पाणी घेऊन आली. गार पाणी गळ्यातून आत गेल्यानंतर आरतीला जरा बरं वाटलं. तिने पर्समधून सासूबाईंची औषधं काढली आणि त्यांच्या खोलीत गेली. तिची सासू मालतीताई झोपल्या होत्या. आरतीने त्यांची औषधं टेबलवर ठेवली. आत्ता काही दिवसांपूर्वीच तिच्या सासूचं ऑपरेशन झालं होतं. तेव्हापासून आरती आणि राघव त्यांच्या आईची खूप काळजी घेत होते. आरती सासूबाईंच्या खोलीत औषध ठेवून बाहेर आली. तोपर्यंत गंगूने गरमागरम चहा बनवला होता. चहा पिल्यानंतर तिने गंगूला विचारलं, दुपारी सासूबाईंना औषध दिलं होतं ना? गंगूने हो म्हणत मान हलवली आणि म्हणाली, हो ताई, मी सगळी औषधं वेळेवर दिली होती आणि कणिक पण मळून ठेवली आहे, भाजी पण चिरून ठेवली आहे. आता मी घरी जाऊ का? आरतीने घड्याळाकडे बघितले तर सात वाजले होते. आरती म्हणाली, हो ठीक आहे, जा. तुझ्या घरी पण तुझी मुलं वाट बघत असतील ना? गंगू गेली. आरतीच्या मनात येत होतं की थोडा वेळ सोफ्यावर जाऊन पडावं, पण तिला माहीत होतं की एकदा पडली की परत उठू वाटणार नाही. त्यामुळे ती खोलीत गेली, हातपाय धुवून कपडे बदलून किचनमध्ये आली आणि कमरेला साडीचा पदर खोवून रात्रीचं जेवण बनवायला लागली. राघव पण कामासाठी बाहेरगावी गेला होता, त्यामुळे घरात एकटीचं मन लागत नव्हतं. तोपर्यंत तिची सासू झोपेतून जागी झाली आणि सुनेला आवाज देत म्हणाली, अगं सुनबाई, कामावरून आलीस का तू? एक ग्लास पाणी तरी घेऊन ये. आरती भाजीला फोडणी देत होती. तिनं गॅस बारीक केला आणि पाण्याचा ग्लास घेऊन सासूच्या खोलीत गेली. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. आरती विचार करायला लागली की यावेळी कोण आलं असेल. तिने जाऊन उघड दरवाजा उघडला तर समोर तिची मानलेली आत्या उभी होती. आत्या असं म्हणत ती त्यांच्या गळ्यात पडली. आरती आणि आत्या एका शहरात राहत होत्या, त्यामुळे अधूनमधून भेटणं होतच असायचं. आत्याच्या नवऱ्याचं निधन झालं होतं, पण त्यांना एक मुलगा आहे. मुलाला लहानपणापासून त्यांनी एकटीनं वाढवलं होतं. त्याला चांगले संस्कार दिले होते. आत्याच्या नवऱ्याचं निधन झाल्यानंतर कुठल्याही नातेवाईकांनी त्यांना मदत केली नव्हती. आत्ता तिचा मुलगा शिकून चांगल्या पगाराची नोकरी करत आहे. त्यांनी मुलाचं लग्न लावून दिलं. मुलगा नोकरीसाठी दुसऱ्या शहरात राहतो. लग्न झाल्यानंतर त्याची आई पण त्याच्यासोबत राहायला गेली, पण त्यांच्या सुनेला ते आवडलं नाही, म्हणून मग आत्या परत तिच्या घरी माघारी आली.
जरी आत्या एकटी राहत होती पण आयुष्याला झुंज देऊन ती एकटी राहायला शिकली होती. ती एकटी राहायची म्हणून अधूनमधून आरतीला भेटायला तिच्या घरी येत असायची. आरतीला पण तिची ती आत्या खूप आवडायची. आत्याने आरतीला विचारलं, काय करत आहेस? जेवण बनवत आहेस का? आरती हसत म्हणाली, हो गं आत्या, जेवणच बनवत होते. आत्या हसत म्हणाली, आज मला खूप उदास आणि एकटं एकटं वाटत होतं म्हणून तुला भेटायला आले. आरती हसत म्हणाली, हे तू खूप छान केलंस बघ, आता तू जेवण करून मगच घरी जा. आरती किचनमध्ये जाऊन जेवणाची तयारी करायला लागली आणि आत्या तिच्या सासूच्या खोलीत जाऊन त्यांच्याशी गप्पा मारायला लागली. थोड्या वेळानंतर आत्या पण आरतीची मदत करायला किचनमध्ये आली. बोलत बोलत दोघींनी पटकन जेवण तयार केलं. सगळ्यात अगोदर आरतीने तिच्या सासूला जेवण नेऊन दिलं. आरतीचे डोळे झोपेमुळे जड व्हायला लागले होते, तरी पण ती आत्यासोबत जेवायला बसली. एकतर दिवसभर ऑफिसमध्ये काम आणि घरात आल्यावर घरातली कामं करून आरतीची अवस्था खूप खराब झाली होती. तिला खूप कंटाळा आला होता, म्हणून सगळी कामं पटापट आवरून आरामात झोपायचं होतं. तिने सासूबाईंचं जेवण झाल्यानंतर त्यांना गोळ्या देऊन जेवायला बसली होती. एक घास तोडून तोंडात घालतच होती, तेवढ्यात सासूबाई मोठ्या आवाजात म्हणाल्या, सूनबाई जरा इकडे ये गं. आरतीने हातातला घास खाली ताटात ठेवला आणि जेवत्या ताटावरून उठून सासूच्या खोलीत गेली. तिची सासू म्हणाली, अगं सूनबाई, बाल्कनीत लिंबाच्या लोणच्याची भरणी दुपारी गंगूला ठेवायला सांगितली होती. तुला लिंबाचं लोणचं खूप आवडतं ना, म्हणून बनवून घेतलं आहे. आता जेवायला बसणार आहेस ना, मग लोणच्याची टेस्ट करून बघ कसं झालं आहे ते. आरती हसत म्हणाली, अरे वा आई, आज तर जेवायला खूप मज्जा येणार आहे. मग ती बाल्कनीत गेली. तिने लोणच्याची भरणी घेतली आणि किचनमध्ये आली. लोणचं ताटात घेऊन जेवायला बसली. तेवढ्यात तिच्या आत्या तोंड वाकडं करत म्हणाली, काय गं आरती, तुझी सासू तुला सुखाने जेवण पण करून देत नाही. मग आरती पटकन म्हणाली, अगं नाही नाही आत्या, ते तर. आत्या तिचं बोलणं मध्येच तोडत म्हणाली, काय नाही, एकतर आजारी पडले आहेत, वरून औषधांचा खर्च वेगळा आणि त्यांच्यासाठी तू कामवाली ठेवली आहे तिचा खर्च वेगळा. तुम्ही दोघं नवरा बायको सुखात आनंदात जगू शकत नाही का? तू एक काम का करत नाहीस? तुझ्या सासूला गावाला का पाठवून देत नाहीस? शेवटी लग्नानंतर तुमचं दोघांचं पण काहीतरी आयुष्य असेल ना? तुला तुझ्या नवऱ्यासोबत सुखात आनंदात जगावं वाटत असेल ना? तुझी पण काही स्वप्न, काही इच्छा असतील ना?
आत्याचे बोलणं ऐकून आरतीला खूप राग आला. तिचा चेहरा रागाने लाल झाला. पण तिने तिच्या रागावर नियंत्रण ठेवत म्हणाली, अगं आत्या, हे तू काय बोलत आहेस? जर का आई वडील म्हातारे झाले, आजारी पडायला लागले म्हणून काय मुलांसाठी ते ओझं बनून जातात का? म्हणून मुलांनी त्यांना स्वतःपासून वेगळं करावं? म्हातारपणी आईवडिलांची सेवा करणं, त्यांची काळजी घेणं आम्हा मुलांचं कर्तव्य आहे. आणि आज सासूबाई आजारी आहेत तर तू मला असला सल्ला देत आहेस? उद्या जर माझी मुलं झाली आणि ती आजारी पडली तर ती पण आमच्या आनंदात बाधा बनतील. आम्ही नाही पहिल्यासारखं कुठे एकटं बाहेर जाऊ शकतो आणि नाही दोघं मिळून एकत्र एकांतात वेळ घालवू शकतो. मग त्यांना पण मी बाहेर हॉस्टेलमध्ये ठेवू का? त्यांच्यावर संस्कार नकोत का करायला? नाही ना? जर आपण आपल्या मुलांसाठी एवढा मोठा त्याग करू शकतो, मग स्वतःच्या आईवडिलांसाठी थोडासा त्रास सहन नाही का करू शकत? माझ्या सासूबाईंनी पण त्यांच्यावेळी खूप सारे त्याग केले असतीलच ना? आणि आता जर आमची वेळ आली आहे तर आम्ही त्यांना आमची जबाबदारी विसरून त्यांना गावाकडे पाठवून देऊ का? नाही, असं नाही होऊ शकत. आणि हो, आत्ता सासूबाईंनी मला माझ्या आवडत्या लोणच्याबद्दल सांगण्यासाठी बोलवलं होतं. आजारी असून पण त्यांनी माझ्यासाठी एवढं सगळं करू शकतात, माझी एवढी काळजी घेतात. पण आत्या, मला तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. आरतीचं बोलणं ऐकून तिच्या आत्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तिच्या डोळ्यातलं पाणी बघून आरती सुन्न झाली. आरती म्हणाली, आत्या तुला काय झालं? तू का रडत आहेस? तिची आत्या डोळे पुसत म्हणाली, आरती, मी जाणून बुजून तुला असं म्हणाले की तू तुझ्या सासूला गावाकडे पाठवून दे. मी बघत होते, जसं माझ्या मुलाने म्हातारपणी मला ओझं समजून स्वतःपासून वेगळं केलं, तसे तुझे पण विचार नाहीत ना? पण तुझे विचार, तुझ्या भावना खूप छान आहेत. तू तुझ्या सासूच्या पाठीमागे पण त्यांच्याबद्दल वाईट बोलत नाहीस आणि मला खूप आनंद झाला की तू तुझ्या असणाऱ्या कर्तव्याला छान व्यवस्थित पार पाडत आहेस. मला तुझा खूप अभिमान वाटत आहे. आरती आत्याचं बोलणं ऐकून पटकन तिच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, मला माफ कर आत्या, मी तुला खूप काही सुनावलं. तिची आत्या हसत म्हणाली, वाईट वाटून घेऊ नकोस आरती, तुझं बोलणं ऐकून मला आनंदच झाला. आरतीच्या सासूबाई पण खोलीत झोपल्या झोपल्या खूप कंटाळल्या होत्या. त्या पण हळूहळू हॉलमध्ये येत होत्या. त्यांनी पण त्यांच्या सुनेचं सगळं बोलणं ऐकलं होतं. सुनेचं बोलणं ऐकून त्यांचं मन गर्वाने भरून आलं होतं. त्यांच्या डोळ्यात पण पाणी आलं होतं. म्हातारपणी लोकांना खूप कठीण परिस्थितींचा सामना करावा लागतो. अशा वेळेस त्यांच्या मुलांनी त्यांची खूप काळजी घ्यायला हवी, त्यांची व्यवस्थित सेवा करायला हवी आणि त्यांना मानसन्मान द्यायला हवा, ना की आपल्या कर्तव्यापासून तोंड फिरवून त्यांना स्वतःपासून लांब करायला पाहिजे. कारण म्हातारी माणसंच आपल्या घराचा आधारस्तंभ असतात आणि या वयातच त्यांना आपल्या माणसांची, त्यांच्या प्रेमाची खूप गरज असते.
त्यामुळेच अशा वेळी त्यांना स्वतःपासून लांब करू नका. त्यांची सेवा करा. त्यांचे पुण्य आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात मिळेलच.